चायनामध्ये वयाच्या 11व्या वर्षी एक मुलगी बुद्धिबळामध्ये ग्रँड मास्टर होती. पत्रकारांनी तिला विचारलं, बाई तुझी आवड काय? जी मुलगी बुद्धिबळात ग्रँड मास्टर होते तिची आवड काय असेल? बुद्धिबळ. तिनं सांगितलं, अभ्यास करणं ही माझी आवड आहे. पत्रकारांना वाटलं अभ्यास पण बुद्धिबळाचाच करत असेल. तिला विचारलं, तू अभ्यास कशाचा करते? तिनं सांगितलं, परराष्ट्र धोरण, वेगवेगळ्या देशांमधले हितसंबंध याचा मी अभ्यास करते. या मुलांच्या लाईन क्लिअर आहेत. आमच्या अभ्यासाच्या जागा कोणत्या, आमचे छंद कोणते, उदरनिर्वाहासाठी अपेक्षित असणारी कौशल्य कोणती. मला वाटतं ह्या लाईन क्लिअर असल्या पाहिजेत पालकांच्या, शिक्षकांच्या आणि विद्यार्थ्यांच्या. शिक्षकांची सुद्धा महत्वाची भूमिका आहे पोरांच्या जडणघडणीमध्ये. आज इथे अनेक शिक्षक आहेत, शिक्षिका आहेत. मॅडम मला सांगा, दूधवाला जर तुमच्याकडे दूध द्यायला आला, तुमचं लक्ष कशाकडे असतंय? दुधाच्या मापाकडे असतंय. ते पण लक्ष तुमचं पहिल्या मापाकडे नसतं, त्याच्यानंतर ते वरतून एक फुकटची धार होतं. आपलं लक्ष त्या दुसऱ्या धारेकडे असतंय. त्यानं ती दुसरी धार, पहिलं माप तर त्याच्या बापाला टाकावं लागेल, आपण ते सोडतोय का? पण वरतून ते एक फुकटची धार होतं, आपलं लक्ष त्या दुसऱ्या धारेकडे असतं. तसंच सगळ्या शिक्षकांना शासनाच्या परिपत्रकानुसार, संस्थेच्या सूचनेनुसार काम करावं लागणार. पोरांच्या परीक्षा घ्याव्या लागतील, सिलेबस कंप्लीट करावा लागेल, शासनानं वेगवेगळ्या जबाबदाऱ्या दिल्यात, BLO अमुक तमुक हे सगळं करण्याचं आहे. पण या सगळ्याच्या पलीकडे जाऊन या लेकरांसाठी आपण काही वेगळी धार ओततो का? या पोरांच्या जडणघडणीसाठी आम्ही काही वेगळे प्रयत्न करतो का? सिलेबसच्या पलीकडे जाऊन आम्ही कधी मुला मुलींशी बोलतो का? ज्या दिवशी तुम्ही रिटायर व्हाल आणि त्या दिवशी जर तुम्हाला कोणी विचारलं तुमच्या आयुष्याची पुंजी काय, काय सांगायचंय का शिक्षकांना आपल्या आयुष्याची पुंजी? एवढी ग्रॅज्युएटी, एवढा फंड, पोराचं लग्न केलं, पोरीचं लग्न केलं, पोरीला 50 तोळे घातले, पोराला टेम्पो घेऊन दिलाय. ही शिक्षकाच्या आयुष्याची पुंजी नसते. शिक्षकाला 10 नावं ठणकून सांगता आली पाहिजेत आयुष्यात. ते परवा रणजित खेळलेला पोरगा आहे ना, माझ्या वर्गात होता, खडूनच स्टंप आखून वर्गात क्रिकेट खेळायचा. मी मैदानावर घेऊन गेलो, पोरगा आता रणजी खेळतोय. ती इंडियन आयडल झालेली पोरगी आहे ना, वर्गात सुंदर गाणं म्हणायची, तिचे सूर ओळखले आणि पोरगी इंडियन आयडल झाली. ते परवा विधानसभेत बोललेला आमदार आहे ना, वर्गात मॉनिटर असायचा. मी सांगितलं राजकारणात आहे, पोरगा काल विधानसभेमध्ये बोलला. आयुष्याची पुंजी आहे. शिक्षक असणं याच्यापेक्षा काय भारी असू शकतं मला सांगा. तुमच्यापैकी कुणी पोरांना उद्योगात असेल, व्यवसायात असेल आणि तुमचे शिक्षक तुम्हाला कुठेही रस्त्यावरती, कुठे बाजारात दिसू द्या, 2 मिनिट आपण गाडी थांबवतो, पायाला हात लावतो, सर तुम्ही मला शिकवायला होता. हे कुणाच्या नशिबात? हे प्रेम शिक्षक सोडून दुसरं कोणाच्या नशिबात नाही. आणि म्हणून या पालक मेळाव्याच्या निमित्तानं मला शिक्षकांना विनंती करायची, हे इथं जे बसलेले पालक आहेत ना, यात कुणी शिकलेलं असेल, कुणी शिकलेलं नसेल, कुणाची पहिली पिढी शिकत असेल, कुणाची दुसरी पिढी शिकत असेल, यात कुणाला एखादं गणित सुटायचं नाही, कुणाला इंग्रजीतलं एखादं स्पेलिंग कळायचं नाही, पण यांची अपेक्षा आणि शिक्षकांवरचा विश्वास एवढा दृढ आहे की अरे शिंदे साहेबांच्या शाळेत पोरगं गेलंय, अमुक अमुक शिक्षिका क्लास टीचर आहेत, मॅथला अमुक अमुक शिक्षक आहे, इंग्रजीला अमुक अमुक शिक्षक आहे, माझ्या पोराचं भविष्य उज्ज्वल आहे, ही अपेक्षा घेऊन ही माणसं सगळी तुमच्यापाशी आलेली आहेत. आणि ह्या अपेक्षांचं ओझं पेलावणं ही सगळ्यात मोठी जबाबदारी जर कोणावर असेल तर ती शिक्षकांवरती आहे. तुम्ही संस्थापकांजवळ जा, भांडा, आम्हाला हे अवेलेबल करून द्या, मला ते अवेलेबल करून द्या, आमच्या पोरांना ग्राउंड द्या, लॅबोरेटरी द्या, लायब्ररी द्या, इन्फ्रास्ट्रक्चर उभं करून देतील, पण त्या पोरांपर्यंत ते पोहोचवणं आणि त्यांच्या संस्कारांच्या बाबतीत काळजी घेणं यासाठी मात्र शिक्षकांना काम करावं लागेल. तुम्ही किती नशिबान आहात बघा. मी नवीन नवीन स्वच्छता अभियानामध्ये काम करायचो, शाळे शाळेमध्ये जायचो आणि शिक्षकांना सांगायचो, हे स्वच्छतेचे 6 संदेश भित्तीपत्रक इथे चिकटवा आणि पोरांना हे समजून सांगा, पोरांना स्वच्छ राहायला शिकवा. त्यातला एक संदेश होता, जेवणाच्या अगोदर स्वच्छ हात धुतला पाहिजे. आणि सचिन तेंडुलकरला ब्रँड अँबॅसेडर करून अभियान राबवलं होतं. आणि मग आम्ही सगळ्यांना सांगायचो की पोरांनी स्वच्छ हात धुतले पाहिजे. एक मॅडम, त्या बाईंनी इतकं मनावर घेतलं, ते म्हटले माझा सगळा वर्ग इथून पुढे स्वच्छ हात धुतणार, त्याशिवाय जेवणार नाही. जेवणाची सुट्टी झाली का बाई सगळ्या पोरांजवळ जायच्या, हात धु, त्याच्याशिवाय डबा उघडायचा नाही. आता सगळा वर्ग हात धुवायला शिकला होता. एक पोरग जरा उन्हाळ होतं, हातच धुवायचं नाही. बाई छडी घेऊन त्याच्या मागं पळायच्या, हात धु, त्याच्याशिवाय जेवायचं नाही. इकडून तिकडून ते पोरग हात धुवायला शिकलं, पण गडबड झाली. ते हात धुवायचं आणि बाईंच्या पदरा लिहून हात पुसायचं. बाई म्हटल्या कुठून पस्तावा झाला, मी याला हात धुवायला शिकवलं. बाई मुख्याध्यापकांकडे गेल्या आणि प्राचार्यांना म्हटल्या, सर तुमच्या सूचनेनुसार मी आता सगळ्या वर्गाला हात धुवायला शिकवलंय, पण एक पोरग इतकं खोडकर आहे, रोज माझी सगळी साडी खराब करतं, तुम्ही जरा त्याला ताकीद द्या. मुख्याध्यापक म्हटले, बाई तुम्ही काळजी करू नका, उद्या आपण त्याच्या आईला शाळेत बोलू आणि आईकडे तक्रार करू. दुसऱ्या दिवशी आईला शाळेत बोलवलं. मुख्याध्यापकांनी विचारलं, तुमचा मुलगा जेवणाच्या अगोदर रोज हात धुतो का? आईनं सांगितलं, एरवी नव्हता धुत, पण 8 दिवस झाले मी बघते रोज स्वच्छ हात धुतो. मग सरांनी विचारलं, आणि पुसतो कुठे? तिथे काही नॅपकिन, रुमाल, टॉवेल काही ठेवलेलं असतं? आई म्हटली, कशाचं नॅपकिन आणि रुमाल हो सर, तिथं रांजणावर हात धुताय, पळत पळत येत आहे आणि माझ्या पदराला हात पुसताय. मग सरांनी विचारलं, आणखी काही बदल तुमच्या मुलात झालाय का? आई म्हटली, हो, आणखी एक बदल झालाय. म्हणे काय? अहो मी एरवी जर शेतावर जायला निघाले तर कमरेला असा पदर खुचून जायचे. आता पोरगं येते म्हणते, आई पदर असा कमरेला खोचायचा नसतो. आमच्या बाई कशा पिन करून येतात तशी पिन बिन करून शेतावरती जायचं. एरवी माझे केस विस्कटलेले असायचे. आता पोरगं म्हणते, आई केस असे विस्कटलेले नाही ठेवायचे, आमच्या बाई कशा वेणी करून येतात तशी वेणी करून तू शेतावर विस्कटलेले असायचे. आता पोरगं म्हणते, आई केस असे विस्कटलेले नाही ठेवायचे, आमच्या बाई कशा वेणी करून येतात तशी वेणी करून तू शेतावरती जायचं. त्या मुख्याध्यापकांनी त्या बाईंना सांगितलं, बाई तुम्ही किती नशिबान आहात, हे पोरगं घरी गेल्यानंतर त्याच्या आईमध्ये त्याच्या बाईंना बघतं आणि शाळेत आल्यानंतर त्याच्या बाईंमध्ये, याच्यापेक्षा काय पवित्र असू शकतं मला सांगा, याच्यापेक्षा काय पवित्र क्षेत्र असू शकतं? तुम्ही फार नशिबान मंडळी आहात. आणि आता शिक्षकांना पगार पण चांगले, आणि का असू नयेत? शिक्षकांना चांगले पगार असलेच पाहिजे. आणि पगार वाढले कधी हो? 6व्या 7व्या वेतन आयोगानंतर जरा पगार बरे झाले. याच्या आधी काय पगार होते? माझे वडील 2006ला मुख्याध्यापक म्हणून रिटायर झाले. 2006ला रिटायरमेंटचा पगार त्यांचा 14-15 हजार रुपये होता. आता त्यांना पेन्शन असेल 30-35 हजार, पगार त्यांचा 14-15 हजार. नवीन नवीन नोकऱ्यांना लागलात, किती रुपयांना तुमच्या नोकऱ्या सुरू झाल्या हो? शिंदे सर, किती पगार होता पहिला? आणि शिक्षण सेवक लागलेले किती पगार होता? 3,000 रुपये. 2-3 हजार रुपयांना नोकऱ्या सुरू झाल्या. बरं, नोकरदार म्हणजे एक जण नोकरीला लागायचा आणि दोन भाऊ गावाकडे शेती करायची. म्हणजे नोकरीला लागलंय ना त्यांना फक्त स्वतःच नाही बघायचं, त्यांना भावाला शेती घेऊन दे, त्याला पाईपलाईन करून दे, त्याच्या पोरांची शिक्षण बघ, त्याच्या पोरीचं लग्नाचं बघ. गावाकडचं पेशंट जर शहरात ऍडमिट असलं ना, सरांनी शाळेत जाता जाता डबा देऊन जायचं. पैसे नव्हते, जबाबदाऱ्या मात्र होत्या. बायको जर कधी म्हणली चला जरा जळगावला जाऊन येऊ, गाडी नव्हती आपल्याकडं. मित्राची गाडी घ्यायची, त्याच्यात निम्म रॉकेल, त्यात निम्म पेट्रोल, निम्म्या रस्त्यात गेल्यावर गाडीतलं पेट्रोल संपायचं. मग गाडी वाकडी करायची. 5:30. आई किती वाजता उठते?
5 वाजता. 5 वाजता आईला उठून पुढचा अर्धा तास फक्त त्याला उठवायलाच जातो. उठ बाबा, बस बाबा, डोळे चोळ बाबा. ते म्हणते 2 मिनिटं तर झोपू दे, अजून मिनिटं तर झोपू दे. आपला अर्धा तास त्याला उठवण्यात जातो. गाडी आल्यानंतर आपल्याला गाडीत सोडवायला जातो. काय पोराची अवस्था असते हो? ते डोळे चोळतय, इकडे बघताय, तिकडे बघताय. शाळेत पोरग जात, डोळे चोळत जात. आणि मला आता शिक्षकांना विचारायचं, शाळेतली शेवटची घंटा वाजली, काय अवस्था असते पोरांची? कैदी तुरुंगातनं बाहेर पडावेत अशी पोरं उड्या मारत बाहेर पडतात. काय आनंददायी शिक्षणाची कोणती संकल्पना! पोरं उड्या मारत शाळेत आली पाहिजेत. आणि शेवटची घंटा वाजली ना, पोरं म्हटली पाहिजेत, अरे चा संपली होय शाळा, आता थेट उद्याच. हा भाव पोरांच्या मनामध्ये आला पाहिजे. इतकं आनंददायी शिक्षण त्यांना मिळालं पाहिजे. आणि हे कधी होईल? जेव्हा पालक, शिक्षक, संस्था, आपण सगळेजण एकत्रित या शिक्षणावरती काम करू. सगळ्यांची भूमिका महत्वाची आहे. सगळ्यांनी मिळून ठरवलं पाहिजे की आम्हाला या पोरांच्या शिक्षणाच्या संदर्भानं काय निर्णय घ्यायचे आहेत. आणि आज जसे आलात ना, तसाच संपर्क, अगदी तसंच प्रेम तुम्ही तुमच्या या शाळेसोबत ठेवा. अमोलदादांना काही अपेक्षा व्यक्त केल्या, ते राजकारणात आहेत. ज्यावेळेस तुम्ही राजकीय पटलावरती काम करायला लागाल, त्यावेळेस शिक्षणामध्ये आमूलाग्र बदल करण्याच्या दृष्टीनं आपल्याला प्रयत्न करावे लागतील. मगाशी ते बोलताना म्हटले की कोणतंही क्षेत्र असो, राजकारणाशिवाय पर्याय नाही. आणि अगदी खरं आहे, राजकारणाकडे बघायचा दृष्टिकोन आपला आहे, फार वाईट माणसंच राजकारण, राजकारणी लोकांशिवाय तर काही आपलं उत्पन्न नाही. राजकारण हा समाजकारणाचा एक भाग आहे. आता कोणतं क्षेत्र असेल जिथं राजकारण नाही? आता शालेय व्यवस्थापन समितीच्या सुद्धा निवडणुका व्हायला लागल्या. परवा तर एका गावात तंटामुक्तीची निवडणूक झाली आणि त्यात भांडणं झाले. असं कोणतं क्षेत्र आहे? म्हणून राजकारणाकडे चुकीच्या अर्थानं न बघता सकारात्मक दृष्ट्या राजकीय व्यक्तींनी सुद्धा शिक्षणाकडे बघितलं पाहिजे. जेव्हा ही बघण्याची दृष्टी असणारी लोक राजकारणात येतील, यशस्वी होतील ना, तेव्हा हे दिवस बदलतील. आणि ते दिवस बदलण्यासाठी आपल्याला सामूहिक प्रयत्न करावे लागतील. इथं बसलेले जे विद्यार्थी आहेत, आता मला शेवटचे 5 मिनिट तुमच्यासाठी बोलायचे आहेत. ताड बसा, चला बघू आता कोण जिंकते. आता मुली पुढे गेल्यात हा, आता शेवटचे 5 मिनिट. पोरांनो, मला तुम्हाला सांगायचं, 9वी 10वीला तुम्ही आलात, तुमची उंची वडिलांच्या खांद्याला आली, वडिलांची चप्पल तुमच्या पायाला यायला लागली. एकदा का बापाची चप्पल पोराच्या पायाला आली, बाप रागवत नाही, बाप चिडत नाही, बाप पोराला मारत पण नाही. तुम्ही छोटे होतात तोपर्यंत चुकलं तर वडील चापट मारायचे, ए नीट बस. आता पोरगा एकदा खांद्याला आला, बाप मारत नाही. अशा वेळेला पोरांनो, तुम्हाला तुमच्या वडिलांच्या डोळ्याची भाषा समजून घेता आली पाहिजे. काय अपेक्षा असते तुमच्या वडिलांची? आज पालक सभेला हे सगळे तुमचे वडील इथे, आई सगळे इथे येऊन थांबलेले आहेत. काय अपेक्षा आहे तुमच्या वडिलांची तुमच्याकडनं? पोरांना दर महिन्याला लाख रुपये आणून माझ्या हातात द्यावेत? पोरांची वडिलांची अपेक्षा ही नाहीये.